नमस्कार. halad rusli kunku hasla ह्या मालिकेत आपल्याला आता असं पाहायला मिळत आहे, पूर्ण शेताला आग लागल्याने जे नुकसान झालं, वर्षभराची कमाई गेली, ते पाहून खरं तर कृष्णाला वाईट वाटत असतं. तिचा चेहरा रडकुंडीला येतो, बिचारी हळहळ करत असते आणि काही पुरावा भेटतोय का म्हणून कृष्णाचा मित्र तिथे जाऊन त्या आगेमध्ये काही वस्तू शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला त्याला सोन्याचं एक कडं सापडलं आणि ते पाहिल्यानंतर तो लगेच धावत कृष्णाकडे जातो आणि तिला सांगतो, हे कडं ना जो व्यक्ती आपल्या इथे आग लावून गेला आहे त्याचंच पडलं असेल, कारण सोन्याचं आहे बघ ना, असं म्हणत तो दाखवू लागतो. आणि स्वाती ते कडं हातात घेते, पाहते तर काय त्याच्यावरती बाळजाबाईंचं नाव कोरलेलं आहे आणि हे एवढं सोन्याचं कडं ते इथं आग लावायला आले असेल तेव्हाच पडलं असेल, ह्या गोष्टीची खात्री आता त्या दोघींनाही झालेली असते. हे पाहिल्यानंतर मात्र आता इतका मान मी त्या बाळजाबाईचा करायची, आता त्यांनी माझा बदला घेतला, मी त्यांच्या डेअरीच्या काम विकण्याला विरोध केला, त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी माझ्याशी अशी खेळी खेळावी, ह्या गोष्टीने कृष्णाचा संताप होतो. तिथे गाठते पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती बाळजाबाईंच्या विरोधात कंप्लेंट नोंदवायची सांगते. तिला पोलीस सांगतात, तू डोक्यात आहेस का, एवढ्या मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीशी तू कंप्लेंट करायला आली आहे. तेव्हा ती म्हणते, माझ्याकडे पुरावा आहे, त्याच्यामुळेच तर मी आले आणि तुम्ही मला नकार देताय. तिला स्पष्ट नकार देत मी त्यांची कंप्लेंट घेणार नाही, पोलीस तिला सांगतात. त्यांच्याशी आता वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. मग ती जळलेलं सामान सगळं घेऊन येते आणि पोलीस स्टेशनमध्ये त्या साहेबांसमोर ठेवते. हे बघा, एवढं नुकसान झालं आहे माझं आणि एवढं सगळं काय करायचं आता, ते तुम्हीच ठेवा, असं म्हणत सगळं त्यांना आणून देते. आणि वरिष्ठ अधिकारी तिथे येतात, ते विचारू लागतात काय झालं. तेव्हा कृष्णा त्यांना सगळी हकीकत सांगू लागते. काल रात्री माझ्या शेतातल्या घराला आग लावली, सगळं नुकसान झालं, ती नुकसान भरपाई वगैरे तर मी मागणारच नाही, मी फक्त एवढंच म्हणते की ज्यांनी आग लावली त्याला ना तुम्ही अटक करा. आता ही कोण केलं तर बाळजाबाईंनी केले हे ते जेव्हा कळतं तर वरिष्ठ अधिकारी हे त्या अधिकाऱ्यांना सांगतात, आता आपण स्वतः जायचं तिथे, त्यांना अरेस्ट करायची, त्यांनी गुन्हा केला आहे, त्यांच्याकडे सबूत आहे आणि एवढेच मोठे सबूत असताना आपण त्यांना न पकडणं म्हणजे हे काही कायद्यामध्ये बसत नाही, तेव्हा आपण त्यांना पकडायला जायचं, असं म्हणत मग आता वरिष्ठ अधिकारी ते निघतात. इकडे मात्र बाळजाबाईचं कडं हरवलं आहे, त्यांचा संताप होत असतो, एवढं मोठ्या घरातनं माझं कडं गेलं कुठं म्हणून त्या काळजीत असतात. आणि बाळजाबाईचं कडं हरवलं आहे म्हणून त्यांनी अख्खा घर डोक्यावर घेतलं आहे. मैनाबाईंना राग येत असतो, बाई यांचं कडं द्या एकदाचं शोधून, असं त्या त्यांच्या नवऱ्याजवळ कुजबुजत असतात. जयवंतरावांना मात्र घाम फुटलेला असतो, जर मी हे केलं आहे, जर कुणाला कळलं तर माझी काही खेर नाही. इकडे बाळजाबाई जोरजोरात मैनाबाईवर चिडतात आणि म्हणतात, काय बोलायचं ते तोंडातले तोंडात नका बोलू, जोरात बोला. तितक्यात तिथे पोलिसांची गाडी येते. पोलिसांना पाहून सगळेजण थबकतात. पोलीस आत्ता लगेच आले, आपलं कडं हरवल्याचं कळलं की काय त्यांना. पण गाडीत न उतरते तिथे कृष्णाला पाहून मात्र तर बाळजाबाईचा संताप होतो, जयवंतरावांना घाम फुटतो.
माझं नावाची कंप्लेंट केली वाटतं ह्या बाईने. आणि बाळजाबाई मग पोलिसांना विचारतात काय झालं, तर मग पोलीस तिथं सांगू लागतात की यांच्या शेताला तुम्ही आग लावली आणि त्याचा पुरावा म्हणजे ते तुमचं कडं तिच्या शेतात सापडले. आता हे सबूत त्यांना दाखवल्यानंतर आता पोलीस म्हणतात तुम्हाला अरेस्ट ही करावीच लागेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मान्य असेल नसेल ते तुम्ही आता कोर्टातच सांगा. आणि बाळजाबाईंना मात्र कृष्ण म्हणते मी तुमचा खूप मान सन्मान करायची, पण माझ्या मनातनं तुम्ही उतरून गेलात, मी तुमची डेअरी विकू दिली नाही म्हणून तुम्ही असा बदला घेतलास होतो होय, असं म्हणत ती बाळजाबाईंशी वाद घालत असते. जयवंतराव तिथे मध्ये येतात आणि तुला डोकं आहे का, माझ्या मोठ्या आईसाहेबांशी असं काय बोलते तू, असं म्हणत जयवंत तिथे त्यांच्याशी वाद घालतो. पोलीस आता बाळजाबाईला पकडायला पुढे सरसावते. मैनाबाई त्यांच्यासमोर आडवी होते. मी तुम्हाला अरेस्ट करू देणार नाही असं म्हणू लागते. बाळजाबाईंनी असं काहीही केलेलं नाही, ह्या मुलीची काहीतरी गलतफहमी झाली आहे असं म्हणू लागते. गावातले लोकही तिथे जमा होऊ लागतात. आमच्या बाळजाबाईंना आम्ही तुम्हाला अजिबात अरेस्ट करू देणार नाही आणि असं बोलत अख्खं गाव त्या पोलिसांशी वाद घालू लागतं, त्यांच्यासमोर आडवं होऊ लागतं. प्रत्येकजण बाळजाबाईला वाचवत असतं आणि हा सगळा प्रकार आढळराव सगळा निमूटपणे पाहत असतात, त्यांच्या मनाला समाधान मिळत असतं. इकडे मात्र पोलिसांना हारेरावी करत गावातली लोक बाळजाबाईला पकडू देत नाही. बाळजाबाई तुमच्या माणसांना समजावा म्हणत पोलीस त्यांना सांगू लागतात. तेव्हा बाळजाबाई त्यांना सगळ्यांना शांत करते आणि म्हणते नेऊ दे मला, नेतायत तर आता मी काही केलं नाही हे सिद्ध होईपर्यंत मी काही घरी येणार नाही आणि मी घाबरत नाही तुम्हाला, असं म्हणत ती स्वतःला बेड्या घालून घेते आणि पोलिसांना सांगते चला कुठे जायचे आणि ह्या मुलीने माझ्या अख्ख्या गावापुढे जोपर्यंत माफी मागित नाही तोपर्यंत मी घरात पाय ठेवणार नाही, असा त्यांनी आता पणच घेतला आहे. रागारागाने त्या गाडीमध्ये बसतात आणि इकडे मात्र ती कृष्णाला दम देऊन जाते की तू हे चांगलं केलं नाहीस, आता तुला या सगळ्यांची फळं भोगावी लागेल, तुला मी सोडणार नाही असंही बाळजाबाई बोलते आणि पुढे निघून जातात. इकडे दुष्यंत खूप खुश असतो, काम खूप छान चालू असतं, आनंदी आनंद असतो. आणि तितक्यात तिथे गौतमी येते. गौतमीही त्याला म्हणते तू खुश दिसतोय, तेव्हा तो म्हणतो हो खूप छान ऑर्डर्स मिळत आहे आणि आपल्याला आता पुढची कामं करायला हवी की नाही. तितक्यात त्याला घरनं फोन येतो, घरचा फोन उचलावा लागेल म्हणत तो फोन उचलतो आणि त्याला त्या काकू सांगतात की तुझ्या आईला अरेस्ट केली आहे, पोलीस स्टेशनमध्ये की जमा केलं आहे. आता हे कळल्यानंतर काय कसं काहीच त्याला कळेना. तो थेट मग जायला निघतो. तिथे गौतमी त्याला आडवी होते, काळजी घे आणि ना तुझ्या मम्मीशी फायनान्सचा एकदा बोलून घे हं, एवढी आठवण करून देते. हिला तर पैशाचाच नुसता विचार येतोय, नक्की याच्याकडे पैसे आहे की नाही, बिझनेसमध्ये लावणार की नाही, ह्या गोष्टीचं टेन्शन. इकडे दुष्यंतला त्याची आई जेलमध्ये का गेली ह्या गोष्टीचं टेन्शन. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी पोहोचते बाळजाबाईला बघण्यासाठी कितीतरी लोक तिथे जमा झालेले असतात. मीडियातले काही लोक त्यांची शूटिंग काढू लागतात आणि त्यांना मग सगळेजण प्रश्न करू लागतात की तुम्ही खरंच असं केलं आहे का एखाद्या मुलीबाबत, तिचं शेत जाळलं आहे का? ह्या गोष्टीचं उत्तर आता बाळजाबाई काहीही देत नाही आणि कृष्णा मात्र त्यांच्याकडे रागारागाने तिथे पाहत उभी राहते. जयवंत आणि सगळेजण त्यांच्या मागोमाग आलेले असतात. आता ह्या पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर तरी द्यावी काय? बाळजाबाई मात्र एकच उत्तर देते, मी निर्दोष आहे, जोपर्यंत ही मुलगी माझी माफी मागणार नाही तोपर्यंत आता मी पोलीस स्टेशनमधनं घरीही जाणार नाही, असं स्पष्ट बोलून ती तिच्या दिराला कानामध्ये कुजबुजते, ह्या मुलीचं काय करायचं आता पुढे तुम्ही बघा हं, असं सांगते. इथे आढळराव पाटलांना मात्र फार समाधान वाटतंय की ह्या बाळजाबाईला अटक झाली, ह्या बाळजाबाईचा माज उतरला पाहिजे म्हणून तो त्या एकदम आनंदी झालेला असतो. आणि बाळजाबाई आतमध्ये जाण्या अगोदर तिचे सगळे पुढचे कामं तिच्या दिराला सांगून जाते. पुढे आपल्याला असे पाहायला मिळतं, जयंत दुष्यंत तिकडनं निघालेला असतो, पण फोन करून तो चौकशी करत असतो की माझ्या आईला जेलमध्ये का टाकले, कोणी केले, त्याला मी सोडणार नाही. पण फोनच त्याचा लागत नाही म्हणून त्याचा संताप होत असतो. इकडे गावाला ना नेटवर्कचाच खूप इश्यू असतो म्हणून त्याला गावच आवडत नाही. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, आपले आढळराव पाटील घरी जातात, मस्त आपल्या बायकोच्या खुर्चीत बसतात, मस्त ड्रिंक वगैरे घेऊन पार्टी सेलिब्रेशन करत असतात. त्यांना आनंद झालेला आहे की त्यांची बायको फायनली जेलमध्ये आहे, तिचा उतरलेला माज, तिचं सगळं काही गर्व हरण सगळं त्या आढळराव पाटलांना इतकं छान वाटतं पाहून. इतक्या वर्षांनी त्यांची मनातली इच्छा पूर्ण झाली आहे म्हणून ते कौतुकाने बसून छान प्रकारे बोलत असतात. आणि लवकरच तिला राजकारणातल्या आखाड्यातनंही मी बाहेर काढेल ह्या गोष्टीचीही ते शाश्वती त्यांच्या माणसांना देतात. इकडे दुष्यंत घाईघाई निघालेला असतो, त्याला गाडीसमोर आडवी येते कृष्णा. कृष्णाला पाहून तो थांबतो आणि तिला म्हणतो बाजूला हो, इथे माझं काय काम आहे आणि तू नेहमीच माझ्या अडचण म्हणून माझ्या समोर येत असते. असं दोघांमध्ये वाद होतो आणि तो पुढे निघून जातो. तिकडे आईला सगळ्यात पहिले जाऊन भेटतो, त्याच्या आईला सोडवतो, पण त्याची आई म्हणते आता मी इथून जाणार नाही जोपर्यंत ती मुलगी सगळ्या मीडियासमोर सगळ्या गावासमोर माझी माफी मागत नाही तोपर्यंत इथून माझं हलणं होणार नाही, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. असं म्हटल्यानंतर कोण आहे ती मुलगी, तिच्यामुळे हे एवढं मोठं संकट आलं आहे. खरं तर आढळराव पाटलांमुळे आता कृष्णाही अडकली आहे. जयवंत सांगतो की त्या मुलीचं नाव कृष्णा आहे, जिने आपल्या बाळजाबाईंना ह्या संकटात पाठवले.
घरी मात्र हे सगळं प्रकरण कळल्यानंतर कृष्णाची आई तिला रागवते आणि जा बाळजाबाईंची माफी माग सांगू लागते, त्यांना सोडव. आणि हे सगळं चालू असताना तिथे दुष्यंत येतो. दुष्यंत चेक देतो, तुझी जे काय नुकसान झाले त्याची मी भरपाई देतो, लिही ह्या चेकमध्ये किती पैसे पाहिजे आणि माझ्या आईची तू माफी सगळ्या गावासमोर माग आणि तुला हे मी पैसे देतो. आता बाळजाबाईंना सोडवण्यासाठी पैसे देऊन कृष्णाला माफी मागायला सांगतोय दुष्यंत, पण हे तिला मान्य नाही. पण तिच्या आई तिला आता जबरदस्ती पैसे आणून बाळजाबाईची माफी मागून हे सगळं प्रकरण निस्तरायला सांगते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.